वरती बघ बेटा, मोबाईल मध्ये बघ, दिसली? फोनच्या स्क्रीन मध्ये तरी दिसते की नाही?
दिसली Bhaavya. चला डॉक्टरकडे चल.
काही पोरीचं ना मला समजत नाही, डाळ दिली होती खायला. आम्ही इथंच बसलोय, चिकन बिकन बनवून झालं तर हिने नाकात ही डाळ घातली. सर डोकं फिरते ना बेटा तुझ्यावरती.
चल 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 चल, समोर चल.
बेटा निघाला, निघाला नाकातून माझं बाळ. हे बघा सगळं शेंबूल सोबत आलं.
इथे आलं, हे अडकलं होतं. ठीक आहे ठीक आहे.
ही आता काय कामी आलं बोला फ्रेंड्स. लास्ट टाइम
नाही
कमेंट्स आलेले, आम्ही पण ट्राय करणार होतो तपकिरी टाकायचं. अर्धाच आला बाहेर, अर्धा आत आहे की काय?
नाही नाही, तुला
हा काय तू चावून असा वरती खिचला होता का? अर्धा चणा गेला तुझ्या नाकात, मग कसा आलेला?
बेटा दाखव, बरं वाटतं आता. कसा गेला बेटा तो नाकामध्ये? तू काय करत होती? कसा गेला दाखवस तू मला. त्याचा वास नसतो घ्यायचा. आपण इथे खातो ना, तोंडातून खातो, नाकाजवळ नाही खात. असं छोट्या छोट्या गोष्टी नाकाजवळ नाही न्यायच्या, डायरेक्ट तोंडात टाकायच्या. ओके, पुन्हा करणार तू असं? नाही ना
आता तपकीरनी निघतंय समजल्यावरती जर तू परत हे करणार असेल बाई, तुला हातकड्या घालून ठेवील आणि तुझ्या पाया पडतो बघू, परत करू नको हा.
बेटा, मला काहीही सुचत नव्हतं माहिती.
माझं डोकं सुचत नव्हतं.
बरं झालं ती शिंक आली. बरं वाटतं.
करशील का परत बाळा असं? बाय डोक्याला ताप आहे बाय लहान पोरांना बघणं. बेटा आपण पूजा, आपण हिच्यासाठी ना मला बघ कोणतरी बघावं लागेल केअर टेकिंग म्हणून, जे हिच्यासोबत लक्ष देतील, हिच्यासोबत खेळायला जातील का हिला खेळवतील. विरारमध्ये जवळपास कुणाला माहिती आहे, थोडं एजडमध्ये कुणी असेल बाळांकडे बघणार, ते पण बजेटमध्ये, प्लीज आपल्याला कमेंटमध्ये आता सांगा फ्रेंड, कारण की मला खरंच गरज आहे. जे Bhaavyaकडे लक्ष देतील, तिला बनवलेलं जेवण तिला भरवून घेतील, तिला बसवून म्हणजे ती तिच्या हातानेच खाईल आणि तिला लक्ष देतील. आम्ही जरी बाहेर गेलो तरी घरी थांबतील तिच्यासोबत किंवा खाली राऊंड बिऊंड मारायला, असं सगळं. आता मला रिस्क नाही, कारण की सारखंच आम्ही आहोत घरी. आता ह्याच्यात हे नको घुसायला की तुम्ही घरीच आहे, नाही आम्ही सारखं घरी नाही आहेत, बाहेरच्या पण गोष्टी चालू आहेत आमच्या, नाही दाखवत बऱ्यापैकी व्लॉगमध्ये. आणि घरी असून पण सारखं ह्याच्यात लक्ष नाही, माझं दुसरं पण काम असतं. ठीक आहे, आता फॉर शुअर याच्यामध्ये आम्ही जज होणार.
आम्ही एक प्रमोशनची व्हिडिओ शूट करत होतो, ती अर्धी शूट केली आणि अर्ध करायचं बाकी होतं, आणि त्याच्यामध्ये हिने हे सांगितलं बरोबर काहीही सुचत नव्हतं, काहीच सुचत नव्हतं.
हां, काहीच सुचलं नाही म्हणून म्हटलं आपण कपडे बदलू जाऊ, आणि तेवढं म्हटलं तपकीर टाकून ठेवू सेफ साईड.
काय म्हणजे
तपकीर थोडीशी टाकली नाकात आणि आम्ही आत गेलो. मी पण पॅन्ट घालायला आणि ही पण चेंज करायला, तितक्या ती शिंकली आणि त्यातून हे बाहेर पडलं.
आता यापुढे काहीच तुला खायला देणार नाही असल्या छोट्या छोट्या गोष्टी. पण ऍक्च्युली पहिल्यांदा नाही दिलं रे मी, खूप दिवस देते मी हे खायला.
पण नको रे पूजा, सोड, नको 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 नको. हा
आता हे तिच्या जवळ नको ठेवूस.
जरा डोक्यात बेटा काय काय दगड बिगड भरलेत काय? नाकात टाकलंसच कशाला तू? टाकशील परत? सॉरी बोल कान पकडून.
कान पकडून सांग, चड्डी पण उलटी घातली आहे.
अरे उलटी चड्डी घालूनच घेऊन जाणार होती मी.
नको वरती बघ.
हे हर्ष, उकळलं चल ना यार, लवकर ये. आता हे तरी पूर्ण करून घेऊया आपण आपलं.
आता नाही ना बाळा?
प्लीज. धन्यवाद बेटा. तू कसं घालवलं ग? कसं गेलं ते? तू नेहमी खाते ना अशी डाली, मग तू असं कसं घालवलं नाकात? कसं गेलं मला दाव सांग. माझ्याकडे बघ, टीव्ही बंद करेन मग मी. तू सांग मला.
बेटा म्हणजे काय मस्ती अंगात, काय मस्ती आलेली तुझ्या? म्हणजे आता समजायचंच आहे मला, कारण की ह्याच्या अगोदर पण हिच्या नाकात हिने असं घातलंय, तरी पण
तेव्हा ते समोरासमोर होतो आम्ही.
आता मी व्लॉग वरती फॅमिली बघतात तर मला ते शब्द उच्चारायचे नाहीत, पण अंगात कुठून मस्ती आली एवढी की पहिला गेलंय तरी परत ते नाकात घातलंय, आणि ते साधं सुद्धा इथे दरवाजात नाही नाकाच्या, उंबरट्यात नाही नाकाच्या, किंवा मध्य भागात नाही, डायरेक्ट बेडरूमच्या क्लॉझेटमध्ये एकदम कप्प्यात टाकून दिलं.
अरे ते इथे होतं. हे पण मी एक नोटीस केलंय, लास्ट टाइम पण तिला ती सर्दी झाली होती, आता पण सर्दी झाली होती, तर ते इथे लागत असेल आणि ते वरती जात असेल काय त्या शेंबडामुळे.
म्हणजे हीच हिला बिघडवते. आता ना एवढं आमचं नॉर्मल हसणं बिसणं रिलीफ यामुळे होते कारण की ते निघालं या.
हा यार, तो नाही तर ते गेलं होतं ना, ते मला मी फ्रीजवरती ठेवले,
तपकीर दाखव मला, तपकीर दाखव ती तपकीर. मला मगाशी बोललीस आत ठेवली,
फ्रीजवरती त्या वाटीत ठेवले.
हे ती तपकीर. आता ना लास्ट टाइमचं जे गेलेलं ना ते ह्याच्यापेक्षा फार मोठं होतं, ह्या टायमिंगला जे गेलेलं ते जरा छोटं होतं.
पुन्हा नेक्स्ट टाइम बेटा नाही घालायचं.
पण तुझ्या डॉक्टरकडे नेलं पाहिजे आणि इंजेक्शन दोन ठिकाणी दिलं पाहिजे, दोन्ही बमवर इंजेक्शन दिलं पाहिजे.
दोन्ही आणि इथे इथे पण द्यायचे. आणि सांगायचं डॉक्टरांना की सारखी नाकामध्ये घालते. चल जाऊया डॉक्टरकडे.
चल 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 आपण आपलं नाही ना, मी घरी बोलवतो डॉक्टर.
पुन्हा घालणार तू?
मला ऐकायचंच नाही का इंजेक्शन दिलेच पाहिजे तिला, आणि दुखण्याचं इंजेक्शन दिलं पाहिजे. डॉक्टरला बोलायचं थोडा वेळ दुखेल असं इंजेक्शन द्या.
चल भात खातो,
भात नाही पूजा, डॉक्टरकडे चल, तिला कपडे बदल.
चल.
चल मी पहिल्यांदा फोन करून सांगतो.
मग सॉरी बोल, मग सॉरी. तुला पण देऊ का जेवायला?
बट एक मला समजलं नाही, तपकीर आपण थोडी जरी टाकली तर मल्टिपल टाइम शिंका येतात, तिला एकच शिंका आली, एकाच शिंकेत ते निघलं, पण अजून शिंका कशा आल्या नाहीत?
एका शिंकेतच सगळं ते बाहेर आलं. त्या शिंकायचा मला आवाज आला पटकन, म्हणून मी बाहेर बघायला.
हा ती पळत आली आणि तिने आवाज दिला आणि मी पण आलो पॅन्ट सोडून तशीच, अरे अरे निघाला निघाला निघाला.
तर पायावर पडलं होतं, हाता हसायला होते तेव्हा मला काय सुचतच नव्हतं काय करू काय नाही. तुला जेवायला देऊ का?
काय रे?
सर निस्तरलं जे काय होतं ते आणि घरातच निस्तरलं. आणि ते नशीब तपकीरचं डोक्यात आलं दोघांच्या पण. आता फोनचं बघू, फोनचं काय होतं.
Dear customers, अगर आप
नाही झालं अजूनपर्यंत, स्ट्रीप मॅच नाही होते बोलतात ते. उद्या 2 वाजेपर्यंत भेटेल.
टीव्हीवर लागलाय हर्ष.
असं शॉर्ट्स वरती टाकलंय त्यांनी.
हा.
बरं ते ठीक आहे, चपात्या भाकरी काहीच नाही आहेत. आणि फोन पण उद्या दुपारी बोलतोय तो, कारण की त्यांनी जी स्ट्रीप मागवली ती मॅच झाली नाही, टच चालत नाही.
का, काय झालंय फोनला?
आणि जो नवीन आणतात आहे तो पण 3 ते 4 महिन्यात चालेल. म्हणजे आपल्याला अँड्रॉइडवरती आपला फोन अपग्रेड करावा लागेल किंवा डाऊनग्रेड, पण एक नवीन अँड्रॉइड फोन घ्यावा लागेल काही दिवसात.
मी तुला तेच म्हटलं, याला जर जास्त पैसे असतील ना तर काही खर्च करायची गरज नाही. दुसरा मोबाईल घेऊया, कारण का जरुरी आहे. तुझं ह्याच्यात आधीच केवढं स्पेस फुल होतोय बघ. ते गुगल पे बिगल पे टाकलं असं त्या मोबाईलमध्ये, मग व्हिडिओ काढण्या इथपर्यंत जागा नाही उरणार.
हा बेटा.
मी बोलत होती, एवढ्यात वडे झाले असते करून मग.
नको राहू दे यार, तसं पण डोकं जरा हल्लंय ते बघून.
संपलं.
अच्छा थोडंसंच राहिलं, पण छान बनलेलं ते पण.
हा, ते परत छान बनलं, मस्त लागतंय.
आणि ही काय प्लेट फ्रेंड्स अशी काय फायनल रेडी आहे. हे बघा कांदा, लिंबू आणि हे चिकनचं कालवण आणि हे जे पूजाने फ्राय बनवलेलं, एक नंबर झाला. तू देवाबापाला गाणं बोलतेय? काय बोलतेय? मला पैसे दे ना प्लीज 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 बोलते देवबाप्पा.
माहिती, मी मग त्यांना ऐकते ती गोष्ट.
पैसे पाहिजेत कशाला?
चप्पल घालता बाहेर, घरे घाल.
निघालो फ्रेंड्स आपण बाहेर उर्वरित आपली इंदोरची शॉपिंग करायला.
जा, चप्पल घाल.
त्यात बाहेर निघालो, मी सांगतो एका मिनिटात एक गंमत एका व्यक्तीची.
बाय कर, bye.
Bye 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 bye. हा तुझ्या पण इकडे थांब, थांब इकडे बघ. हे हा हा विश. हा बाकी मी एक गंमत बोललेलो, एक व्यक्ती एकदम तोरा तोऱ्यात निघालाय. हा बाहेर संध्याकाळी सकाळपासून आपण थोडंसं बिझी होतो दुसऱ्या कामांमध्ये. आता निघताना एका व्यक्तीची गंमत मी बोललो, नंतर सांगितली असती, बट जाऊ द्या, मला पण स्कूटी चालवायची आहे. फोन कुठे आहे?
अय्या.
माझा विसरून गेली होती ही. ठीक आहे, ठीक आहे, बेडरूम मध्ये आणि मला शिकवते काय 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 काय. तिला आता नाक ठीक आहे ना? हा पूजा
तुझा गेट जवळ, मी गेट जवळ घेऊन येणार.
तरी हिने फोन कसा ठेवलाय बघा, फोन कसा ठेवलाय बघा इथे. झालं मन खुश? हे बघा पूजा पकड रे. नको या साईडने येऊन नको फिर. प्रॉपर अशी बसली आहे फ्रेंड्स Bhaavya. बेटा शिकली तू बसायला? Very good.
आता मी पुढे बसते, Bhaavya मागे बसते ना, तर मी पुढे बसते.
काय झालं?
अशी घालून पण मोबाईल चालत नाही, डिस्प्ले घालावा लागणार आहे. तर तू बोल त्याच्याशी मी.
CFM मध्ये जाऊन आली पूजा आता. ते आता बोलतात ते त्याला 7,000 खर्च येईल. म्हटलं यार एवढे 3 दिवस झालं फोन त्यांच्याकडे आणि आज त्यांना ट्यूब पेटते की नाही बसत आहे काय, आणि पूर्ण डिस्प्ले चेंज करावा लागेल. जाऊ द्या, मूड नाही खराब करायचं, आपण आपली शॉपिंग करूया जाऊन. काय करायचं मॅक्समध्ये?
चल ना.
अच्छा मॅक्स समोरच आहे. आता मला आलंय टेन्शन बा, आपल्याला उद्या निघायचं आहे. फोन पे फोन करायला ना गुगल पे ना बँकिंग काय ना कॉल ना काय ना काय. आता हे फक्त आपल्या व्हिडिओसाठी फोन आहे हा, ना सिम कार्ड ना काय ना काय. आता झंझट झाली. मग आता सगळं काय पूजालाच पेमेंट करावं लागेल कुठं पण बाहेर गेलं. जाऊ द्या, पण मला EMI पण कट होणार आहे, ते पण चेक करायचं. बॅलन्स आहे फोन बँकच्या अकाउंटमध्ये नाही ते. मॅक्समध्ये काय कलेक्शन नव्हतं फ्रेंड्स, हुडी वगैरे जे आपल्याला पाहिजे. तर आपण आता आलो ट्रेंड्समध्ये. टार्गेट आपला हुडीज आहे ना, विंटर टाईप काहीतरी.
येस,
मग ते झुडिओमध्ये भेटेल, जर इथं नाही भेटलं तर.
माहितीये मला, पण इथे जवळ घराच्या आहे ते पहिले चेक करू.
हो चल, तुला सगळं माहिती आहे. इथे आहे थोडाफार हुडी आहे बघ,
ते पण नाही काय उपयोगाचं.
हे बघ. बट ही लयच पूजा जरा ओल्ड फॅशन टाईप वाटते. हे काय बट ह्याला मध्ये झिप नाही आहे, हे आहे याला कॅप नाही आहे. ज्याला ज्याला <laughs> कुदरत की नायास चीज काय ते, ज्याला झिप आहे त्याला कॅप नाही, ज्याला कॅप आहे त्याला झिप नाही.
हे काय कलेक्शन ठेवलंय. चला चला,
तर पूजाने डिसाईड केलंय, फक्त बघायला चाललोय आपण. पूजाचे प्राइस काढून घेऊया.
घे घे, त्याचं पण उन्हातून लागेल ते.
कसं दिसतंय असं घातल्यावरती पण बरोबर दिसतंय रे तुला.
छान आहे.
मला मोठा वाटेल अंगापेक्षा भोंगा मोठा.
खूपच. फायनली फ्रेंड्स, आपण आपला फोन घेऊन आलोय. काहीच झालं नाही, त्याच्यावर तर टचच चालत नाहीये. त्यांनी पण ट्राय केलं, बोलतात काय काय बसवायचं, बट नाहीच झालं फायनली. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आपल्याकडे एक दिलदार माणूस आहे जो आपल्याला नवीन फोन घेऊन द्यायला तयार आहे.
काय झालं, काय बोलले?
नाही होत आहे. त्यांनी दोन वेगवेगळे टाकून बघितले पट्ट्या वगैरे जे पण आहे ते नाही होत आहे. ठीक आहे, चला आता कुठे घेतला तर हा वाला गेला, नाही तर राहू दे सध्या, नंतरच बघू मग.
मला माहित होतं, मला तू अशीच कंडिशन ठेवणार. चल मग.
कशी कंडिशन ठेवणार आता फ्रेंड्स? आपल्याला आयफोन आता दुसऱ्या कोणत्या याच्यामध्ये शिफ्ट व्हायचं नाही. मला आवडून आवडून आता हा वाला आवडलाय ना की compare to other companies. Last option वाचलं फ्रेंड्स तो ओनचा. इथं पण जर हुडी नाही भेटली तर मग ऑप्शनच सोडून देऊ.
पण आपले शॉपिंग सेंटर होते सगळे फिरलो पण नाही भेटली.
बंद झालंय.
म्हणजे जशी पाहिजे तशी नाही भेटत.
हुडीच तिकडे लागलेली आहे.
आपल्या इथे तिथे पण बाहेर बसले, पण ते
कुठे? ओनमध्ये?
माडाच्या रस्त्याला पटकन जावा.
क्वालिटी माहिती नाही आपल्याला.
माडाचा रस्ता आहे ना, पटकन जावा, तिथे लागलेले आहेत.
हा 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 हा. अरे हो, हा बरोबर, माहिती आहे माहिती आहे. हा हा, चल लक्ष.
माडाच्या रस्त्याला, बट
टॅप आणि
आणि रबर
बीएमसी आहे ना, बीएमसी च्या पुढच्या पुढे जावा.
म्हणजे रबर असं तरी तिला ना झोपवलं होतं, तिला ना सर्दी खोकला खूप
अच्छा
नाही, हा हा.
झालाय.
दादा संतोष ताई,
संतोष मुळे.
माझं बघ,
भेटून खरं वाटलं, छान वाटलं.
मी मेसेज पण चला, बाय.
Thanks a lot. त्यात एक होडीसाठी दादांनी स्पॉट सांगितलं, आपण तिकडे जाऊ आणि होडी चेक करू आहेत का.
ए बाय Bhavya.
असेल ना चालू, तुम्ही बोलला तिकडे माडाच्या इकडे, एकदा बघून येतो माझ्या.
आहे 100%. ते लोक लेट पर्यंत असतात.
नको खातात माझं.
हा, मला ऍक्च्युली म्हणजे मला असे शूज पॅटर्न खूप जास्त आवडतं
तू बोलत का नाही वेदा?
आणि मी ते मला फार आवडलेले,
म्हणून मी म्हटलं
हॅलो बोल ना वेदा.
ते घेऊन आले आणि ते तुझं बघूनच मी त्यांना सांगितलंच नाहीये, कारण की सांगितलं सेम सेम घेऊन आली आहे.
कोण कोण? अच्छा चप्पल, अच्छा चप्पल, अच्छा ही वाली, ही वाली, ही वाली. अच्छा त्या ह्याच्याकडूनच ते स्टेशन रोडला.
हा, तिथे बसतात. बाय.
चलो.
बाय कर, बाय कर, बाय कर बघू, बाय कर लवकर, बाय कर. अरे मस्त झालं.
नाही ती Bye.
Bye bye, thank you so much. आज जाऊन बघतो आता होडी आहे का तिथे.
आहे आहे, भेटणार, 100% भेट.
हा
ते पण आता वेळ झाला तर बघा.
चलो.
ए चल bye.
हा हा हा.
Bye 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 bye.
होडीचं राहू दिले फ्रेंड्स बाजूला. पूजा बोलते की जाऊ दे, कपडेच आपण घेऊन जाऊ. माझं ते ब्ल्यू कलरचं एक घरी गेलो तुम्हाला दाखवतो जॅकेट आहे, ते वापरण्यात येईल. आता माझे जे इस्त्रीचे कपडे आहेत ते घेऊन जाऊ, म्हणजे पॅकिंग करता येईल रात्री. नाही झालंय. हा व्लॉग करू इथेच पूर्ण फ्रेंड्स. कपडे काय अजून इस्त्री झाले नव्हते, ते म्हटले ते थोड्या वेळात घरी आणून देतील कपडे. बुगू पण व्यवस्थित आहे. तुम्ही इतका वेळ दिलात या व्लॉगसाठी, त्यासाठी धन्यवाद. भेटू आपण उद्या इंदोरला निघताना नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. तुम्ही दोघी लपले.